माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या बारा कोटी, आज खरं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांची, त्यामुळे त्या बहिणींना सांगतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला सांगितलं, विकसित भारत घडवायचा असेल तर आमच्या मातृशक्तीला, आमच्या बहिणींना देशाच्या मुख्यधारेमध्ये आणल्याशिवाय भारत विकसित होऊ शकत नाही. जोपर्यंत महिलांना अधिकार मिळणार नाही, जोपर्यंत महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही, जोपर्यंत त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही, जोपर्यंत त्या आपल्या पायावर उभ्या राहणार नाही, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी विकसित भारताकरता विकसित मातृशक्ती, विकसित भारताकरता विकसित महिला अशा प्रकारचं महिला केंद्रित धोरण सुरू केलं. आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय तर आगे आगे देखो होता है क्या वाला निर्णय आहे, ज्याच्यामध्ये मोदीजींनी सांगितलंय आता पुढच्या काळात दोन हजार सत्तावीस नंतर जेवढ्या निवडणुका होणार आहेत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आता महिला प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून जाणार आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शंभर महिला आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याच्यापेक्षा दुप्पट महिला देशाच्या लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मोदीजींनी तर देश चालवायची जबाबदारीच आता महिलांना दिलेली आहे. आणि या ज्या योजना आपण तयार केल्या, बघा योजनांचा परिणाम काय असतो. आज आपण लाडक्या बहिणीची योजना आणली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतोय. या राज्यामध्ये काही नेत्यांना असं वाटतं की लाडकी बहीण योजना ही कशा करता आली, या योजनेला ते त्या ठिकाणी रोज शिव्या शाप देतात. या योजनेच्या विरुद्ध हे लोक कोर्टामध्येही गेले. कोर्टाने फटकारल्यानंतर योजना कशी डिरेल होईल असा प्रयत्न केला, मग सांगितलं योजना बंद होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सावत्र भावांवर विश्वास ठेवू नका. पण लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका. त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि बहिणींनो, आता ही ओवाळणी दर महिन्यामध्ये तुमच्यापर्यंत तुमचे भाऊ पोचवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. तुमचं कवच मला मिळालंय, बहिणींचं कवच मला मिळालेलं आहे. आता हे कवच घेऊन पुन्हा एकदा मैदानात जातो आणि तुमच्याकरता संघर्ष करून पुन्हा तुमच्याकरता वेगवेगळ्या योजना घेऊन येतो. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय.